सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, संत चरित्रामृत कथा, कथा प्रवक्ते ह भ प अक्रूर महाराज साखरे, विनीत पवार परिवार तसेच ताथवडे ग्रामस्थ मंडळी.
पांगले से माय बापे आम्हा त्यागिले जेव्हा, माय बापे आम्हा त्यागिले जेव्हा, तेव्हा ही संकटे आली नाही. आज मात्र बांधल्या पिंगीचा सुटलासी आ. नामा म्हणे देवा पेटला हुताशन. बहिणी रडतायत, शेठ रडतायत, आई रडते. त्यांना विचारा, मला विचारा, माझा बाप गेलेला आहे. आमच्या संतांना विचारा, ज्ञानोबा आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात प्रवृत्ती नाही प्रवृत्ती. नामा म्हणे देवा, नामा म्हणे देवा, देवा देवा पेटला हुताशन, करा समाधान.